म्हणायचं. लक्षात आलं? मी जीव आहे किंवा मी देह आहे असं वाटणं हे अज्ञान असून मी आत्मा आहे हे नुसतं वाटणं नव्हे, ते अनुभवणं इथपर्यंत जे पोचणं आहे त्यासाठी जी जी काही खटपट म्हणून आपल्याला करावी लागते त्याला साधना असं म्हणतात. वस्तुतः ही साधना तरी असं खूप काही आहे का हो करायचं? तिकडं जा, तिकडं जा, तिकडं जा, इतकी पारायण करा, एवढे ते हे करा, इतकं श्रवण, इतकं काही नकोय खरं म्हणजे. जर नेमकं श्रवण दोन वाक्यांचं घडलं आणि तो जर करायला लागला तर काही नाही, तर काय होतंय, एका ग्रंथे निश्चय केला आणि दुसऱ्याने उडवला. एक जण एक सांगतो आणि दुसरा दुसरंच सांगतो, पुन्हा गोंधळ. आधीच आम्ही कच्चे, आणि मग अहो काल ते ऐकलं तर आज हे ऐकलं, आणखीनच गोंधळ डोक्यामध्ये. त्यापेक्षा नेमकी पाच वाक्य, काल त्या आल्या त्या या भगिनी, त्यांना काय सांगितलं, तू लिहून घेतली सगळी वाक्य, नंतर बघू आपण. त्यांना म्हटलं, मोठ्या अधिकारी आहेत त्या, अनुग्रहित आहेत आपल्या, काल बरेच दिवसांनी पुन्हा आल्या आणि म्हणल्या मला पुन्हा साधना सांगा, मी आता करायला लागणार आहे. मी म्हटलं पाच दहा वाक्य फक्त लक्षात ठेवा तुम्ही, बाकी इतकं काही प्रकार आपल्याला नको आहे. तर ही जी साधना आहे, ही साधना सुद्धा भरमसाठ काही करायचं नाहीये. त्या मनाला फक्त प्रसन्न करायचं, शांत करायचं आणि लीन करायचं. आणि लीन करायचं ह्याचा अर्थ सुद्धा ते शांत झालं आपोआप लीनच होतं, कारण तिकडूनच आलेलं आहे ते. आता मला झोप आणायची आहे असं आपण म्हणतो का? सगळं बाकीचं बंद झालं की झोप येती. झोप आणायची असं नसतं, झोप येती. जसं ध्यान करायचं नसतं, ध्यान लागतं, सहज ध्यान लागतं. सहज ध्यान केव्हा लागतं? हे इकडल्या सगळ्या उचापती बंद केल्या ना की ध्यान सहज लागतं. मग या सगळ्या उचापती कुणाच्या आहेत? मनाच्या आहेत. कशामुळे येतात या मनाच्या उचापती? तर बाहेरच्या व्यवहारात वागत असताना जे अंडरस्टँडिंग पाहिजे ते जर अंडरस्टँडिंग खऱ्या अर्थाने आपल्याला येत राहिलं, एका दिवसात येणार नाही, पण प्रत्येक घटनेकडे, प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येक प्रसंगाकडे पाहताना तुम्ही ते कसं स्वीकारता हे जर कळायला लागलं तर हळूहळू त्या प्रत्येक घटनेच्या पाठीमागं जे दिवसेंदिवस दिवसेंदिवस उलट्या सुलट्या प्रक्रिया, मनातले विचार, त्याच्यामध्ये राग, द्वेष, द्वेष, हे जे सगळं येत राहतं की नाही, हे तिथं स्टॉप झालं पाहिजे. ती घटना आपण कशा तऱ्हेनं स्वीकारली तिथं संपलं सगळं. There ends the matter.
तो मला असं असं म्हणाला, ठीक आहे, त्याच्या प्रकृतीनं म्हणाला असेल, तुम्ही कशाला लक्ष देता?
हे असं जर झालं तर अखंड ध्यानच आहे मग.
हो, पण तो बोध झाला तर मग त्यांनीच म्हणून सांगितलंय, श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञाना ध्यानम विशिष्यते. म्हणजे अभ्यासापेक्षा म्हणजे ध्यानापेक्षा श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात, अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आणि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ. पहिला अभ्यास हा ध्यानाचाच आहे, पण तो करायचा आहे. लक्षात आलं? ते ध्यान करणं आहे. त्याच्यानंतर ते ध्यान केल्याने ज्ञान झालंय, होणार आहे. आता जे ज्ञान झालं आहे ते अखंड राहणं हे ध्यान आहे. पुढचं पुढचा हा जो ध्यानाचा शब्द आहे ना, ज्ञाना ध्यानम विशिष्यते, लक्षात येतंय? तर हे जे ध्यान आहे ते अखंड त्या बोधात राहणं, म्हणजे ज्याला साधे मगाशी शब्द वापरला उत्तमा सहजावस्था, शांत बसलेला आहे तोच तर मी आहे. आता करायचं आहे काय त्याच्यामध्ये? काही नाही, सहज बसलेला आहे, मी आत्माच आहे. करायचं असेल काम तर देह मनबुद्धीची आयुध घ्यायची आहेत आणि काम करायचं आहे. झालं आहे, बाजूला ठेवून दिलेलं आहे, पुन्हा आपल्या ठिकाणी शांत बसलेलो आहे. आपलं काय होतं, तो जे शांत बसा असं म्हणतो तिथं शांत देहाने बसल्यासारखा वाटतो. हा, पण त्या मनाचं काय झालं, त्या बुद्धीचं काय झालं, ते पुन्हा चालूच आहे असं तसं तसं. अरे बाबा, तू सगळं ऐकतोयस ना, करता करविता तो आहे, त्याच्याकडून प्रेरणा येते, तो करून घेतो. तू वळवळ कशाला करतो फुकट? येऊन करायचंय तेवून करायचंय, मी असं करणारच आहे, करूनच दाखवणार आहे, है कशाला पाहिजे? म्हणून जो भगवंताशी खऱ्या अर्थाने मिळून गेलेला असेल तो असले प्लॅनही करत नाही. मी स्वामींना एकदा म्हटलं होतं, म्हणजे मग काही ठरवायचं का नाही ठरवायचं? तेव्हा ठरवायचं थोडंसं. आपण किती फाईव्ह इयर्स प्लॅन आणि पंचवीस वर्षाच्या आखाडे, अरे तू पुढचे एची क्षणी मरोनी जाशी तरी रघुनाथी अंतरलासी, माझे माझे म्हणतोसी, सरता संचिताचा शेष नाही क्षणाचा अवकाश. कशाला पुढच्या गोष्टी बोलतोस? आणि कारण मग काय होतं, त्या भविष्यातले पुन्हा विचार सुरू झाले, असं करायचं का तसं करायचं का तसं करायचं. खरं म्हणजे काही ठरवू नये. प्रभो तू जे करून घेशील ते किती सोपं आहे. कसले प्रॉब्लेम्स, कसलं टेन्शन काही नाही आहे. थोडंफार अगदी आपण बसून प्लॅन केला, दुसऱ्या दिवशी तसं घडतंच का सांगा बरं? उठल्यापासनं
कधीच नाही का?
बहुतेक घडतच नाही.
शंभर टक्के घडत नाही.
मग बहुतेक जर घडतच नाही, हा व्याप हवाय कशाला इतका? सर्वसाधारण बघू, साधारण ठीक आहे, उद्या आता उठल्यानंतर बघू काय करायचं ते. आणि खरं तुम्हाला सांगते, अनुभवाचं असं म्हणून नव्हे, आपण काहीच ठरवू नये आणि मग त्या देहाने काय करायचं आहे ते आपोआपच येतं सकाळी उठल्याबरोबर, आणि येतं नव्हे ते करूनच घेतलं जातं तुमच्याकडे. मग इतकं जर सहज होत आहे, हा व्याप सांगितलं कुणी?
नाही, छोट्यातला छोटा संकल्प जर केला की उद्या उठून आपल्याला ऑफिसला जायचंय, हा एक संकल्प झाला.
सहज संकल्प कशाला हवाय, सहजच आहे, देहाला माहिती आहे, येतो उठतो आपोआप तो.
नाही, मनात जर विचार आला की उद्या जायचंय.
जसं म्हटलेलं आहे ना, झोप हे सुद्धा मरणच आहे एका तऱ्हेनं, परंतु आपण रात्री माहिती असते की उद्या आपल्याला उठायचं आहे, उठतो आपोआप. आणि मरणामध्ये आपल्याला तो संकल्प म्हणून उठायचं नसतं, संपलं. त्यामुळे किती डोक्याला व्याप करायचा तो. उद्या भाजी कसली करायची, हीच करायची का, आता काय ठीक आहे ना, करा ना उद्या उठल्यावर. आत्ता भाजीचा विचार आत्ता करायचा का झोपायच्या वेळेला, कशाला हवंय? उद्या कदाचित तुम्हाला कोणीतरी जेवायला बोलवायला, ती भाजी इथंच राहील, तुम्ही जेवायला जाल. आता मला कोणी बोलवत नाही तर सोडून द्या तुम्ही, पण काही वेळा येतो कोणतरी डबा आणून ठेवतो, मग म्हणते कशाला विचार केला ही भाजी का ती भाजी, आता समोर आली आहे ना, खायचं मोकळं व्हायचं. त्यामुळे खरं सांगायचं म्हणजे जसा जसा हा बोध होत जातो ना, तसं तसं आपण अगदी हलके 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 होत जातो. काही कसली कटकट नाही, फटफट नाही, काही नाही. आणखीनही असा अनुभव येतो की जर खरोखरच काही असेल आणि काही हवं असेल तर तुम्हाला न सांगता ते तुमच्या समोर येऊन उभं राहतो. एखादी व्यक्ती तुम्हाला हवी असेल भेटायला असं वाटलं, तिचा फोन तरी येईल, ती तरी येईल, काहीतरी येईल. आता सारखंच तुम्हाला जर वाटलं ह्यांनी लाडू आणून द्यावे, त्यांनी वड्या आणून द्याव्या, त्यांनी हे करावं, तर तुमचं चाललं सुरूच आहे काम, हे कधीच नाही. पण जर तुमच्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल भगवंताला आणि त्या कार्यासाठी जर तुम्हाला काही सुविधा हवी असेल, तुम्ही स्वतःचा विचारच करत नसता त्यावेळेला. स्वामीजी म्हणायचे नेहमी दुसऱ्याचा विचार करा. आम्ही करतो, पण तो दुसऱ्याचा विचार म्हणजे त्याचं काय चुकलं ते बघण्यासाठी असला नाही विचार करा. दुसऱ्याच्या कल्याणासाठी झटायचा विचार करा, तुमचं कल्याण भगवंत बघतो. लक्षात आलं? तुमची जी काही देहाची गरज असेल ती, एवढंच नव्हे तर तुम्हाला जे कार्य करायचं असेल भगवंताचं, ते जर कार्य असेल तर तुम्हाला ज्या ज्या सुविधा हव्या असतील त्या तो तुमच्या पुढे आणून ठेवतो.
आणि नुसताच आणून ठेवतो नव्हे, तर ते करण्याची शक्ती देखील तुम्हाला तोच देतो. दोन दिवसापूर्वी निश्चित पडलेला देह देखील दोन दिवसांनी एकदम लिहायला लागतो. हे बघतोय, सगळी मंडळी बघतात सारखी. दोन दिवसापूर्वी अगदी श्वासाची तिथं कापूस धरायची वेळ आली होती, आणि दोन दिवसांनी बघावं तर लिहायला लागल्या. अरे मला लोक म्हणतात, अहो म्हटलं मला देखील आश्चर्य वाटतं, ते येतो कुठनं? आता वास्तविक मी किती वेळ बोलतेय, ह्या आल्या ह्यांच्याशी तासभर बोलले, त्याच्यानंतर एक तास आता रेकॉर्डिंग झालं आपलं, अध्याय तेरा आणि चौदा ते काम चालू आहे, झालं आता दोन तीनच अध्याय राहिलेले आहेत. ते तेरा चौदा सबंध रेकॉर्डिंग एक तास झालं. तिथून उठून आता इथं आले, आता मी बोलतेय. म्हणजे ज्यांनी मला चार दिवसापूर्वी पाहिलं असेल ते म्हणतील तुम्ही खोटंच सांगताय, हे तरी खोटं आहे. नाही तर चार दिवसापूर्वी तुमची जे काय अवस्था आली होती, फोनवर देखील आवाज फुटत नव्हता, ते खोटं आहे. मी सांगते बाबा तेही खरं आहे आणि हेही खरं आहे, पण हा जो सगळा चमत्कार वाटतो ना आपल्याला, हे तिकडे. आता काय मी प्रवचन केलंय काल, बघायला हवं होतं तुम्ही म्हणालात ना बसा खाली,
संपलं तिथंच, तिथंच संपलं.
मी केलं म्हणालात ना बसा खाली, कशाला हवंय ते कटकट, त्यांनी केलं मोकळं झालं, आपल्याला काय करायचं, लक्षात आलं? त्यामुळे आपण जिथं मी आहे, मीच करणार, मला असं वाटतं, इथून सुरुवात करायची आहे. सुरुवात करायची म्हणजे ते टाकायला. हां, इथं सुरुवात नाही केलेलीच आहे आपण पाच पन्नास वर्ष साठ वर्ष, ते टाकायला सुरुवात करायची आहे. आणि ते जसं जसं टाकलं जाईल ओझं, माथा घेऊन या ओझे म्हणे माझे माझे प्रपंचाचे, कुठला प्रपंच तू करतो का? तो करतो, एवढा विश्वाचा प्रपंच करतोय, त्यात तुझा प्रपंच कसला आला किडा मुंगीचा? त्यांनी आपलं तुला निमित्त मात्र भव सव्य साचिन, तसं तुला निमित्त मात्र ठेवलंय, आणि त्याचा तुला अज्ञानाने वाटायला लागलं की मीच करतो प्रपंच. हो, माझ्या घरातला कर्ता पुरुष मी आहे, मला बघावं लागतं सगळं. अरे इच्छा तू करता का? मला वाटलं भगवंत करताय वाटतं. कसला करता आलाय? तू आपलं समोर ठेवलेलं काम कर, बस. तेवढं झालं की करतानाच म्हण, करतानाच म्हणावं त्या ठिकाणी की हे जे केलं जात आहे त्याच्या शक्तीनं. डोळे पाहतायत ना, लक्षात ठेव, त्याच्या शक्तीनं. बोलतोयस ना, त्याच्या शक्तीनं. प्रत्येक घास खाताना हे अनुसंधान आहे. साधना अशी ठराविक वेळ चार ते पाच नाही करायची, सारखी जेवत असताना देखील बोध असा पाहिजे की जे अन्न आहे ते, जे घेतलं जात आहे ते, जे पचलं, अरे सगळं तोच आहे म्हणून तर चाललंय सगळं.
बघा ना, साधा विचार करा. नाही तर रोज जर म्हणायला हात म्हणायला मी तुला जेवायला घालतो, तोंड म्हणायला लागलं, दात म्हणाले मी ते चावतो, पोट म्हणायला लागलं मी ते पचवतो, कुठे कुठे चाललं काम सगळं? ते सगळं सगळ्यांचं म्हणजे सम त्याची त्याची फळं त्याला देत बसलं पाहिजे. पण देहातल्या सगळ्या गोष्टी जशा सहज चाललेल्या आहेत, आणि सहज म्हणजे कसं त्याच्या अस्तित्वावर, हो ना, तसं विश्वातल्या सगळ्या गोष्टी त्याच्या अस्तित्वावर चालल्या आहेत. कोण कोणाला भेटावं, कसं यावं, काय, रोज मी आश्चर्य बघते. आणि आश्चर्य बघते म्हणजे मी हेच सांगते. आता काल मी जसं म्हटलं त्या भगिनी आल्या, त्या अनुग्रह घेऊन पाच सहा वर्ष झालेल्या, काल त्यांना एकदम काय वाटलं, आल्या, देवाची पूजा सुद्धा म्हणल्या मी हल्ली करत नव्हते, पण आज वाटलं की नाही ताईंकडे जायचं. बरं साधी बाई आहे नाही, मोठ्या पोस्टवरती काम करणारी आहे. ते म्हणलं नाही आता मला पुन्हा साधना सांगा, पुन्हा ते ध्यानाचं काय सांगितलं ते पुन्हा मला सांगा. तेव्हा मी सांगितलं तुम्ही नोकरी करायची आहे, जिथं कुठं तुम्हाला ट्रस्टी म्हणून काम करायचं आहे म्हणताय करायचं आहे, पण ह्या बोधावर दिवसाकाठी तासभर हे ध्यान करा आणि हा बोध ठेवा सारखा की त्यांनी माझ्याकडे हे काम दिलंय, त्यांनी माझ्याकडे हे काम दिलंय, ही जबाबदारी त्यांनी दिलेली आहे, ती मला सांभाळायची आहे, पण करता करता जिथं जिथे वाक्य आली तो सृजी पाळी संहारी ऐसे बोलती जे चराचरी ते अज्ञान गाप अवधारी पंडू कुमारा, हा जी ओवी आहे ही त्या निर्गुण परमात्म्याला उद्देशून आहे. बघा लक्षात येत आहे का मी काय म्हणते? दिवा म्हणत नाही की मी तुम्हाला प्रकाश देतो म्हणून, म्हणतोय का तो? सूर्य म्हणतो का तुम्हाला प्रकाश आणि उष्णता देतो? तो नुसता आहे. त्याच्या असण्याने त्याचे जे गुण आहेत, प्रकाश देणं, उष्णता देणं, तो देतो नाहीये, तो आहे. आणि त्याच्या अस्तित्वावर सगळी कामं चालली आहेत. तसा हा जो निर्गुण परमात्मा आहे, हा मी सृजन करतो, मी पालन करतो, मी संहार करतो काही म्हणत नाहीये, तो नुसता आहे. मग हे जे सगळं चालतो, मग काही मंडळी अशी थोडीशी नास्तिक विचाराची म्हणतात तो काहीच करत नाही. बघा ज्ञानेश्वरी तसं म्हटलेलं आहे. म्हणजे माझ्याकडे अनेक मंडळी येतात, मी त्यांच्याशी मुद्दाम बोलत असते की कुठल्या तऱ्हेनं दिशेतनं वारं जात आहे, कशा तऱ्हेनं विचार होत आहे, पण असं म्हटलेलं आहे ज्ञानेश्वरी, बरोबर आहे. मग त्याचबरोबर भक्ताने हाक मारल्यावर मी धावून येतो हेही भगवंतानी म्हटलेलं आहे ना.
आहे का नाही? ठिकठिकाणी आहे. आणि सगळ्या भक्तांचा आणि संतांचा अनुभव काय आहे? ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. मी जो जसा भावाने येतो तसा त्याला मी प्रतिसाद देतो असं म्हणतात ना. मग जो म्हणतो मी हे काहीच करत नाही, म्हटलंय का नाही तिथंच मी आकर्ताय म्हणून. लोक मला समजतात मी करताय, पण वस्तुतः मी आकर्ताय. अहो म्हणजे दोन्हीचा मेळ कसा घालवायचा? एकदा तर म्हणतायत भगवंत आकर्ताय, एकदा तर म्हणतायत मी त्याचा सांभाळ करतो. हे गीतेमध्ये ना उलटसुलट फार आहे. तुमच्या गीतेमध्ये तुमच्या गीतेमध्ये भगवंत उलटसुलट बोलतात सगळं. ते उलटसुलट बोलत नाहीत. जी व्यक्ती ज्या पातळीवर असेल त्या पातळीवर त्याला केलेला तो उपदेश आहे. लक्षात आलं? मी काहीच करत नाही हेही शंभर टक्के बरोबर आहे. ब्रह्म काहीच करत नाही, मग ते नाहीच आहे म्हणा, आहे ते असतची असे सर्व काळ. ब्रह्म नाहीच आहे म्हणू नका, आहे. आकाश नाही म्हणलात का? आकाश आहे, ढग येतील जातील, ढग येतील जातील, आकाश आहे. सूर्य येईल जाईल, चंद्र येईल जाईल, आकाश आहे. म्हणजे काहीच करत नाही आणि चुकतही नाही ते ब्रह्म. काहीच करतही नाही, चुकतही नाही. परमेश्वर करतो पण चुकत नाही, आणि मनुष्य करतो आणि चुकतो. सारखं करत असतो, चुकलं, ते चुकलं म्हणून पुन्हा जे करायला जातं ते पुन्हा आणखी चुकतो. मी स्वामींना काही वेळा म्हणायचे, स्वामी हे चुकलं, माणसं चुकतच असतात म्हणले. मी ते बघतो म्हणले मी, चुकतच असतात, बरोबर वागणारा क्वचित सापडायचा. तेव्हा आता आपण काय विषय बोलत होतो, तर निर्गुण जो आहे तो काहीच करत नाही हे बरोबर आहे, तो आहे पण काहीच करत नाही. मग ते करण्याचं काम जे आहे ते जेव्हा ते निर्गुण सगुणाला येतं, ते मग हे विश्व निर्माण करतं, एवढं हे सगळं निर्माण करतं नाना प्रकारचे, आणि शिव अवतार घेतं, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता घेतं ना. मग ते चुकीचं आहे का? तेही शंभर टक्के बरोबर आहे. करत नाही हेही शंभर टक्के बरोबर आहे. याचा अर्थ आपण सोपा जर समजून घ्यायचा झाला तर जसं एखादी व्यक्ती अनेक नात्यांनी एकमेकांशी संबंधित असते, तसा तोच ज्या ज्या वेळा नाटकात जो काही रोल करायचा असेल त्याप्रमाणे करतो. आता काहीच करायचं नाही आहे. हा हाका मारली बघ भक्तांनी. मग असं नाही की आज बा रविवार आहे ना, आज माझी अपॉइंटमेंट नाही, सोमवारी मला अपॉइंटमेंट घेऊन भेटा असं म्हणतो. ही रात्रीची वेळ आहे, यावेळ कसला भक्त हाका मारतो, आता झोपायची वेळ झाली असं म्हटलंय कधी भगवंताने? भक्तांनी हाका मारल्यावर भगवंताच्या ठिकाणी काळ, वेळ, स्थळ काही विचार आहे? जेव्हा जेव्हा भक्तांनी हाका मारावी तेव्हा घालून उडी, असे सावकाश येत नाहीत चालत. काय बा काय येत आहेत भगवंत ना, येतात, निघालेच आहेत तिथून. असं आहे का? घालून उडी. ह्याचं कारण भगवंतांना कुठून कुठून यायचं नाहीये. प्रगट रामाचे निशाण. राम कसा आहे? अरे प्रगट आहे, तुला दृष्टी आहे का पहा, भरलेलाच आहे. हे आत बाहेरी मियाची कोण दिले, जग निखिल माझेची होतले, पर हे कर्म कैसे आड आले, जे मीची नाही म्हणते. अरे अनुभव तू, आत बाहेर तुझ्या कणाकणात तोच भरलेला आहे, तो नाही अशी जागा नाही आहे. आणि तू म्हणतोस तो कुठं आहे? हे सिक्स बाय सिक्स या दृष्टीनं दिसणारा नाही आहे तो. हे सगळं बंद कर. ही जी मगाशी ओळी सांगितली पण पाचव्या अध्यायातल्या शेवटी स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यांश, त्याला त्यांनी ज्ञानेश्वरींनी म्हणताय ना म्हटलेलं आहे ती संद्रिय इंद्रियांची द्वारं कळासली शब्द वापरलाय त्यांनी. घट्ट बंद करायची सगळी इंद्रियांची द्वारं. उगी डोळे उठून काय झालंय बघू ध्यानाचं जरा इकडे तिकडं काही असलं नाही आहे. कान पूर्ण बंद आहेत. कसे कान बंद आहेत? मन नाहीच आहे त्या कानात. कानात मन असेल तर ऐकू येईल, नाही तर ऐकू येणार नाही आहे. नाकाशी मन असेल तर वास येईल, नाही तर येणार नाही आहे. ते मन पूर्ण आत गेलेलं आहे. इंद्रियांची द्वारं घट्ट बसलेली आहेत, त्याच्यातून हवेला देखील प्रवेश नाही आहे. असं जेव्हा घट्ट इंद्रियाची दारं बंद केली आणि ते मन अंतर्मुख केलं, आता मन जाणार कुठं? अंतर्मुख झाल्यावर एकच ठिकाण आहे, जिथून ते आलं तिथंच जाणार. मुलाला बाहेरची सगळी दारं बंद केली तर कुठे येणार? घरात. बरोबर आहे? म्हणजे मन ज्या आत्म्यातून निर्माण झालं तिथंच जाणार ते. संपलं. मग आपल्याला करायचं आहे काय? आपल्याला हे बाहेर जी दारं आहेत, हे बघ ते बघ ते खा हे खा हे खा, हे सगळं बंद करायचं. अहो मग बंद केलं तर व्यवहार कसे चालेल? अहो ध्यानाच्या